सैफ यादगिरी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार. जबरी चोरी आणि बनावट चावीने हँडल लॉक तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल. सैफ यादगिरीवर थेट तडीपारीची कारवाई. विशेष वृत्तांत. याबाबत अधिक माहिती अशी की, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जबरी चोरी आणि बनावट चावीने हँडल लॉक तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने सोलापूर पोलीस आयुक्तालयाने सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता सैफ यादगिरी याला तडीपार केले आहे. सैफ यादगिरी असा त्याचं नाव आहे. कुंभारी विडी घरकुलातील रहिवाशी सैफ यादगिरी, वय पंचवीस, राहणार नवीन विडी घरकुल, याच्या विरुद्ध गतवर्षात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाणेकडून तडीपारीचा प्रस्ताव आला होता. त्यानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेशाने सैफ यादगिरी याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे.